नमस्कार, मी सोकुल सोनाली कुलकर्णी. मी घेऊन आली आहे वाईब्स मीडिया प्रेझेंट एक ब्रँड न्यू टॉक शो ज्याचं नाव आहे पॉवर प्लेयर्स. आज आपल्या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांबरोबर आहेत डॉक्टर विशाल गुंजाळ, डिरेक्टर आणि founder, Nashik Pain Care Centre. नमस्कार डॉक्टर, वाईब्स मीडियाच्या पॉवर प्लेयर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्ते.
तुमच्या घरात काही पार्श्वभूमी आहे डॉक्टर्सची? तुम्ही डॉक्टर व्हावं हे तुम्ही कसं काय ठरवलं?
माझ्या घरात तसं एज्युकेशनची पार्श्वभूमी आहे.
बर
डॉक्टर मी माझ्या फॅमिलीतला पहिलाच आणि घरातील सर्वांनाच अशी इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं आणि त्यामुळे मे बी माझा कल वैद्यकीय शिक्षणाकडे गेला आणि मग मी या पदापर्यंत पोहोचलो आहे.
बर तुम्ही नुसते डॉक्टरच नाही झालात तर दोन हजार चौदामध्ये तुम्ही पेन केअर सेंटर सुरू केलं, तर यामागचा विचार काय होता? म्हणजे डॉक्टर एनिवे पेनचीच काळजी घेत असतात, पेन कमी करत असतात, पण तरीही तुम्ही हे सेंटर सुरू केलं, तर त्यामागे काय तुमचा उद्देश होता?
मला असं लक्षात आलं की क्रोनिक पेन म्हणजे जुनाट वेदना हा सेगमेंट थोडासा वैद्यकीय क्षेत्रापासून थोडासा दुर्लक्षित आहे.
हम्म.
म्हणजे बऱ्याच वेळा आपण ॲक्यूट पेन्स म्हणजे जे तात्पुरत्या स्वरूपाच्या वेदना आहेत त्यावर खूप चांगल्या पद्धतीने काम करतो किंवा त्यावर खूप चांगल्या पद्धतीचे उपचार देखील उपलब्ध आहेत. त्यामुळे माझं पेन मेडिसिन या क्षेत्राकडे थोडं लक्ष गेलं आणि सुदैवाने मला चांगले गुरु लाभले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला ह्या क्षेत्रामध्ये चांगलं शिक्षण मिळालं आणि मग नाशिकमध्ये आल्यानंतर दोन हजार चौदा साली मी नाशिक पेन केअर सेंटर हे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात पहिलं आणि आधुनिक असं आपण पेन केअर सेंटर त्या पद्धतीने चालू केलं.
तुम्ही जगभरात डॉक्टर सत्तरहून अधिक कॉन्फरन्सेस अटेंड केलेले आहेत. तुम्ही तिथे स्पीकर म्हणून भारताचं प्रतिनिधित्व केलंय. तुम्ही वर्कशॉप्स पण घेतलेले आहेत. असं काही लक्षात राहिलेलं कुठली कॉन्फरन्स किंवा एखादा वर्कशॉप आहे का?
हे माझं खूप आवडतं काम आहे.
हम्म.
तर असे असंख्य कॅडॅवरिक वर्कशॉप मी घेतले. कॅडॅवरिक कॅडॅवरिक म्हणजे बेसिकली मेडिकल जे एज्युकेशन आहे हे ॲनाटॉमी किंवा ज्याला आपण म्हणतो मेडिकल डिसेक्शन याच्यावर आपण हे करतो.
कॅडॅवरिक म्हणजे? बरोबर बरोबर.
त्यामुळे डेड बॉडीजवर आपण या पद्धतीचे वर्कशॉप्स घेतो आणि जे मेडिकल स्टुडंट्स आहेत त्यांना मग ह्या पेन मेडिसिन रिलेटेड काही नर्व रिलेटेड काही ब्लॉक्स असतात किंवा काही इंजेक्शन्स असतात, हे आपण त्यांना लाईव्ह तिथे दाखवतो असं मला वाटतं.
हां हां. खरंच आहे, म्हणजे ते केवढं समाधान आहे आणि ते कुठल्याही पुरस्कारात किंवा पैशात मोजता येण्यासारखं नाहीये, ते आंतरिक समाधान आहे.
नाही.
डॉक्टर, तुम्ही अनेक कॅम्प्स घेता किंवा अनेक ठिकाणी तुम्ही स्वतः पेशंट्सना जाऊन भेटता. तुमच्याकडे कशा प्रकारचे पेशंट्स येतात, त्यांना त्यांना काय त्रास असतो ते आम्हाला जरा सांगाल?
क्रोनिक पेन्समध्ये साधारणपणे सर्वात जो जास्त पार्ट असतो तो मणक्याच्या आजारांचा, सांध्यांच्या आजारांचा, नर्व्सचे आजार ज्यांना आपण न्यूरोपॅथिक पेन्स म्हणतो, किंवा मस्क्युलर पेन्स म्हणजे मांसपेशीच्या वेदना.
बर.
तर अशा प्रकारचे पेशंट्स खूप जास्त असतात आणि बरेच काळ ते पेन मेडिसिन्स किंवा पेन किलर्स घेत असतात आणि पेन मेडिसिन्सने त्यांचं वेदना न दूर झाल्यामुळे ते वेगवेगळे मार्ग अवलंबतात. तर याच्यामध्ये काही इंजेक्शन्स असतात, नर्व ब्लॉक्स असतात, रेडिओ फ्रिक्वेन्सी प्रोसिजर्स असतात. ह्या टार्गेटेड ज्या थेरपीज असतात याच्यामुळे आपल्या वेदनांचं अचूक असं निदान होतं.
फेलो डॉक्टर्सना काय प्रकारे उपयोग होऊ शकतो, मदत होऊ शकते?
फेलोशिप चालू करण्यामागचा विचार असा होता की साधारण पंधरा ते वीस वर्षापूर्वी जेव्हा पेन मेडिसिन क्षेत्र भारतासाठी नवीन होतं तेव्हा भारतामध्ये तज्ज्ञ गुरु किंवा तज्ज्ञ असे टीचर्स उपलब्ध नव्हते आणि बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन किंवा ऑनलाईन किंवा पुस्तकं वाचून स्वतःहून शिकायला लागायचं.
हं.
मग जसं आम्ही आमच्यासारखी पिढी किंवा माझ्याबरोबरचे काही फेलो कलिग्स या क्षेत्रामध्ये उतरले आणि त्यांनी ज्ञान संपादन केलं, तर आपल्या पुढच्या पिढीला देखील आपण हे ज्ञान दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त पेन मेडिसिनचे डॉक्टर्स सामान्य व्यक्तींसाठी उपलब्ध झाले तर लोकांच्या वेदना दूर होतील आणि जे आमचं एम आहे पेन फ्री सोसायटी ते साध्य करण्यासाठी मग हा फेलोशिप प्रोग्राम आपण चालू केला. आणि या फेलोशिप प्रोग्राममध्ये भारतातील नाही, भारताच्या बाहेरील देखील काही विद्यार्थी येतात. तीन ते सहा महिने ते आपल्याकडे शिकतात आणि ज्ञान घेऊन ते त्यांच्या ठिकाणी रुग्णांना सेवा देतात.
तुम्ही बऱ्याच सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होता.
कॉलेजपासून मी वेगवेगळ्या सोशल उपक्रमांमध्ये ॲक्टिव्ह होतो. जसं मराठी वाङ्मय मंडळाचं मी सचिव होतो, त्यानंतर आमची जी स्टुडंट्सची युनियन होते त्याचा सचिव होतो.
बरं.
नंतर नाशिकमध्ये आल्यावर इंडियन मेडिकल असोसिएशन, रोटरी अशा बऱ्याच संस्थांशी मी जोडलो गेलो आणि त्यातून काही चांगली व्यक्ती माझ्याबरोबर जोडले गेलेत आणि मग हे सगळे उपक्रम चालू झाले. वृक्षारोपण म्हणा, हेल्थ कॅम्प असो, ब्लड डोनेशन ड्राईव्ह असो, तर हे असे अनेक उपक्रम आम्ही मागील दहा ते बारा वर्षापासून करतो आहोत. एक चांगला एक ग्रुप आमचा नाशिकमध्ये आहे जो नाशिकच्या नागरिकांसाठी आणि समाजासाठी जास्तीत जास्त चांगले कसे करता येईल अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांचा विचार आहे आणि चांगली माणसं जोडत गेल्यामुळे नक्कीच अजून काहीतरी चांगले करू शकू असं मला वाटतंय.
फारच कौतुकास्पद आहे तुमचं तुमचा संपूर्ण प्रकल्प. या सगळ्या वाटचालीमध्ये अनेकदा असं वाटतं की एका माणसाने स्वप्न पाहिलं आणि ते सत्यात उतरलं. तुमच्या या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा डॉक्टर, तुम्हाला आणि तुमच्या टीमला सुद्धा.
Thank you, thank you very much.
Thank you so much. नमस्कार, मी Sonali Kulkarni. Vibes Media presents Power प्लेयर्समध्ये आज आपल्या बरोबर आहेत डॉक्टर रणजित जोशी. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
आमच्या वाईब्स मीडियाच्या पॉवर प्लेयर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुमचं फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनचं नाव काय?
फाउंडेशनचं नाव त्याच्या उद्देशाप्रमाणे सर्वायकल कॅन्सर प्रिव्हेन्शन फाउंडेशन, म्हणजे गर्भाशय मुखाचं कॅन्सर रोखणारी संस्था.
बरं
सोपं. आणि वेबसाईटचं पण तेच आहे, सी सी पी एफ म्हणजे cervical cancer prevention foundation dot in, आणि ती भारतात काम करते.
बरं. म्हणजे जर आपल्या दर्शकांना इच्छा असेल तर ते वेबसाईटवर जाऊन अधिक माहिती मिळवूही शकतात.
जाऊ शकतो. हो हो. फाउंडेशनचा तीन प्रकारे काम चालतं एक उद्देश गाठायला.
हम्म.
तर आता तीन प्रकार सांगतो की पहिलं म्हणजे अवेअरनेस, जसं आपण आत्ता करतोय की आज तुम्ही एवढ्या फेमस व्यक्ती आहात, त्यामुळे अनेक जण हा प्रोग्राम बघतील, अनेकांपर्यंत ते पोहोचेल.
हम्म.
तर अवेअरनेस क्रिएट करणं, कारण माहिती जर दिली आपण तर लोक त्याच्यावर ॲक्शन घेतात. पण जर म्हणाले अरे लस आहे मला माहितीच नव्हतं, किंवा पॅप्समिअर करून तीन वर्ष चार वर्ष आधीच प्री कॅन्सर स्टेजमध्ये आपण ट्रीट करू शकतो हे मला माहीत नव्हतं, तर अवेअरनेस क्रिएट करणं नंबर एक.
बरोबर.
लसीकरणाची सुविधा करून देणं. आता नाशिकमध्ये साधारण एक बावन्न ते त्रेपन्न family physicians, gynaecologist, general practitioners आहेत जे याच्याशी निगडीत आहेत, की जे सेंट्रल डेटाबेस आहे की ज्याच्यामुळे ते लसीकरण करतात आणि आपल्याला वाटतं की आपल्या घराजवळ कोण डॉक्टर आहे तिथे जाऊन आपण करायचं. आणि वॅक्सिनेशन, ह्याच सेंटर्समधून वॅक्सिनेशन होतं.
आजकाल खूप फॅशन आहे डॉक्टर की कुठे चाललात तुम्ही हॉलिडेला, की माणसं my favourite destination is London असं सांगतात. पण तुम्ही लंडनमध्ये होतात तर तुम्ही लंडनमध्ये काय करत होतात? तुमचं तुम्ही सुट्टी घेऊन इतके दिवस का गेला होतात लंडनला?
मी होतो पण आणि आहे पण.
बर.
हां, माझं काय ग्रॅज्युएशन झालं, एम बी बी एस केलं भारतात आणि मी पोस्ट ग्रॅज्युएशन आणि सुपर स्पेशलायझेशन इंग्लंडमध्ये केलं.
हम्म. बर.
त्याकरता साधारण एक दहा वर्ष मी तिथे होतो.
पण हे कौतुकच आहे डॉक्टर, कारण काय आहे, परदेशी एकदा आपला जम बसला, भारतात येताना सल्ले द्यायला यावं, वर्षातनं एकदा यावं, असा एक माणसाचा माणसाचं नेचर बनून जातं. भारतात यावं, इथे येऊन एक कॅन्सर प्रिव्हेन्शन सेंटर सुरू करावं, हे तुमच्या मनात कसं काय आलं?
I V F किंवा टेस्ट ट्यूब बेबीमध्ये मी सुपर स्पेशलायझेशन केलं. तो माझा एक कोर कॉम्पिटन्सी म्हणू किंवा कोर शिक्षण म्हणू.
हं. बर.
पण गर्भाशय मुखाचा म्हणजे सर्विक्स, सर्वायकल कॅन्सर हा आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो.
हं.
म्हणजे जगातल्या जेवढा सर्वायकल कॅन्सर आहे त्याचा चाळीस टक्के आपल्या देशात होतो.
बापरे.
आणि तसं पाहिलं तर आपल्या देशात फक्त बारा टक्के पॉप्युलेशन आहे पृथ्वीवर जेवढे लोक राहतात.
हं.
आता हे बारा टक्के चाळीस टक्के कॅन्सर का कॉन्ट्रीब्यूट करतात? कारण बाकीचे देश काही ना काहीतरी प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स घेतात, पण आपल्या इथे अवेअरनेस नाही की बुवा काय तपासण्या कराव्या.
हं.
ज्यांना माहिती आहे ते तपासण्या करत नाहीत.
हं.
मग अवेअरनेस करून द्यायचं काम कोणाचं? तर डॉक्टरचं, आणि त्यातल्या त्यात गायनेकोलॉजिस्ट.
बरोबर.
त्यामुळे मग मी असं ठरवलं की नाही, हे आपण काम करायचं आणि ह्याच्याबद्दल लोकांना माहिती द्यायची. माहिती मिळाल्यानंतर हा जो प्रिव्हेंटेबल कॅन्सर आहे, म्हणजे बाकी कॅन्सर आणि ह्या कॅन्सरमध्ये दोन मेन फरक आहेत. पहिला फरक म्हणजे हा कॅन्सर तुम्ही रोखू शकता, प्रिव्हेंट करू शकता, होऊ देऊ शकत नाही किंवा व्हायच्या आधीच ट्रीट करू शकता प्री कॅन्सर स्टेजमध्ये.
बर. कॅन्सर तर भीतीचाच आहे, सर्वायकल कॅन्सर तर फार दुर्दैवी आहे, तो नको असेल आयुष्यात. तर आज ही जी तरुण पिढी आहे त्यांनी काय प्रकारची लाईफस्टाईल ठेवली पाहिजे आणि सर्व्हायकल कॅन्सर आपल्या आयुष्यात येऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
ओके, या प्रश्नाचं मी दोन टप्प्यात उत्तर देतो. पहिला टप्पा की बो लाईफस्टाईलमध्ये काय पाहिजे. तर जसं आपण पाहिलं की एच पी व्ही व्हायरस हा कॉन्टॅक्ट व्हायरस आहे.
बर.
कॉन्टॅक्ट म्हणजे हाताने लागला दुसऱ्या हाताला सुद्धा होऊ शकतो.
संसर्गजन्य.
इंटरकोर्स किंवा सेक्स हा सुद्धा एक प्रकारचा कॉन्टॅक्ट. त्याच्यामुळे जे सेक्शुअली ॲक्टिव्ह आहेत त्यांना हा होण्याची शक्यता आहे. म्हणजे हा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज नाही, पण सेक्स हा कॉन्टॅक्टचा प्रकार आहे.
Got it.
जेव्हा तुम्हाला मल्टिपल कॉन्टॅक्ट्स असतील किंवा अनहायजिनिक अनप्रोटेक्टेड कॉन्टॅक्ट्स असतील तर तुमची रिस्क वाढते. सो जनरल लाईफस्टाईल कॅन्सर होऊ नये म्हणून व्यायाम करा, आहार चांगला करा, हे बाकी कॅन्सरप्रमाणे इथे लागू पडतं. पण सेफ आणि गुड सेक्शुअल आणि morally correct sexual practices will reduce the risk.
तुम्हाला खूप शुभेच्छा तुमच्या प्रवासासाठी. तुमची दगदग कमी होऊ दे, जेणेकरून तुमच्या स्वप्नांचा आणि तुमच्या प्रयत्नांचा आम्हाला जास्तीत जास्त फायदा होवो.
धन्यवाद.
पॉवर प्लेयर्सच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला भेटणार आहेत Ahire's E N T super speciality सेंटरचे डॉक्टर सुदर्शन अहिरे. आम्ही नाव ऐकलं Ahire's E N T super speciality clinic, ते आत्ता आहे, पण त्याआधी आम्हाला तुमचा वैद्यकीय क्षेत्रातला प्रवास जाणून घ्यायला आवडेल.
Yes येस.
मला खूप लहानपणी वाटायचं जे स्पेशालिस्ट डॉक्टर असतात ना ते आपोआप डॉक्टर होतात, म्हणजे त्यांना तेच शिकावं लागतं. तर तसं काही असतं का? तुमचा प्रवास कुठून सुरू झाला?
लहानपणापासूनच मी ठरवलं होतं की मला वैद्यकीय क्षेत्रात यायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे. बारावीनंतर आम्हाला एंट्रन्स एक्झाम्स असते, त्याच्यामध्ये अभ्यास चांगला केल्यामुळे नंबर आला. मग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरजमध्ये माझं जे एम बी बी एस झालं. त्याचबरोबर प्रत्येक वयोगटातील पेशंटशी तुमचा संपर्क येतो, म्हणजे लहान बाळापासून तर वयोवृद्ध माणसांपर्यंत लोकांना ऐकण्याचे, श्वसनाचे आजार असतात, त्याच्यामुळे प्रत्येकांचा तुम्हाला आढावा घेता येतो. तसंच आता ई एन टी म्हणजे फक्त कान नाक घसा एवढं मर्यादित नाही राहिलं आहे.
बर,
जर कोणाचा नाकाचा आकार बदलायचा असेल तर आपण रायनोप्लास्टी सर्जरी करतो, म्हणजे आपण कॉस्मेटॉलॉजी करतो. ज्या लोकांना घोरण्याचा त्रास असतो त्यांच्यावरही ई एन टी सर्जन म्हणून उपचार करता येतात. तुमच्यासारखे व्हॉइस प्रोफेशनलिस्ट असतात ज्यांना आवाजाचे आणि बोलताना थकव्याचे खूप प्रश्न असतात, त्यांच्यावरही स्पीच थेरपी आणि व्हॉइस सर्जन म्हणून बऱ्यापैकी काम करता येतं. किंवा काही लोकांना व्हर्टिगोचा त्रास असतो, चक्कर येत असतात, तर अशाही मिडल एज किंवा वयोवृद्ध लोकांवर उपचार करून त्यातही बऱ्यापैकी समाधान मिळतं.
राईट.
आणि त्याच्यामुळेच मग मी ई एन टी हे क्षेत्र निवडलं.
या मॉडर्न टेक्नॉलॉजीचा ई एन टी डिपार्टमेंटशी किती संबंध असतो?
अ, जेव्हा आता आपण म्हणतो की विज्ञान प्रगत होत चाललं आहे, तर प्रत्येक मेडिकल फील्ड म्हणजे ई एन टी जरी आपण म्हटलं तर ई एन टीमध्ये कसं असतं की जागा खूप छोटी असते, नाक, कान आणि घसा, म्हणजे इतका छोटा जागा जागेमध्ये तुम्हाला ऑपरेशन्स करायचे असतात, तर त्यावेळेस आजूबाजूच्या अवयवांना धक्का न पोहोचवता कमीत कमी ब्लिडिंग होणं फार गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
उदाहरण द्यायचं झालं तर आधी टॉन्सिल ही खूप पेनफुल सर्जरी मानली जायची आणि त्याच्यामध्ये ब्लिडिंग पण भरपूर व्हायचे. पण आता आधी लेझर आल्यानंतर, लेझरनंतर कोब्लेशन टेक्निक आली, तर त्याच्यामध्ये असं होतं की ब्लिडिंग अतिशय कमी होतं आणि पेन जवळपास नाहीच आहे. त्याच्यामुळे टॉन्सिल आणि ॲडिनॉइडची सर्जरी करताना जर आपण कोब्लेशन टेक्निक वापरली, जी आत्ता नवीन आलेली आहे, तर त्यामुळे पेशंटला नक्की फायदा होतो.
हम्म, आता कॉमन माणसांचा एक प्रश्न विचारते डॉक्टर, अनेकदा ना कानात काहीतरी खाजल्यासारखं वाटतं किंवा हुळहुळतं, तेव्हा इतकी इच्छा होते की अम, आपली काडेपेटीची काडी किंवा हेअरपिन घालावी कानात.
येस yes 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 हां हां
तर असे कोणी, म्हणजे मी असं मानू नका, पण असं कोणी समोर आलं तर तुम्ही काय सल्ला द्याल की रागवाल?
हो. <laughs> सगळ्यात पहिले म्हणजे रागवणार नाही मी, कारण हे फार आधीपासून चालत आलेलं आहे आणि ते अजूनही म्हणजे अजूनही जे लोक रेग्युलर स्विमर्स आहेत किंवा लोक जिम गोअर आहेत की त्यांच्यात कानात खूप घाम तयार होतो, त्यांना खाज येणं फार साहजिकच आहे. काहींची स्किन खूप ड्राय असते, ड्राय स्किन असले की तिथे स्केलिंग तयार होते आणि कानामध्ये जेव्हा मळ तयार होतो, ज्यावेळेस आपण बोलतो आणि खातो, या हालचालीमुळे हळूहळू तो मळ बाहेर येतो आणि ते जेव्हा बाहेर याची प्रक्रिया चालू असते त्यावेळेस तुम्हाला खाज आल्यासारखी वाटते.
हम्म.
आणि ह्या प्रक्रियेदरम्यान जर तुम्ही कानामध्ये गाडीची चावी असेल, पेन असेल किंवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मॅचबॉक्सची काडी असेल, हे कराल तर तिथे मराठी भाषेत शब्द आहे जिव्हाळी लागणं, तो लागतो. ती जखम झाल्यानंतर तिथे लगेच फ्युरंकोलोसिस म्हणजे केस तोडासारखा प्रकार होतो आणि मग तुमचं अतिशय कान दुखतं, म्हणजे तुम्ही बोलताना, गिळताना, चावताना या हालचाली झाल्या की कान दुखतो.
हो. कोविड नंतर तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्याच लाईफस्टाईल्स बदलले आहेत आणि आपल्या सगळ्यांसमोर वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं आहेत.
हो हो.
पर्सनल म्हणजे मी टाइम, फॅमिली टाइम आणि वर्क लाईफ या सगळ्याचा समन्वय कसा साधता?
हा प्रत्येक प्रोफेशनलला भेडसावणारा प्रश्न आहे खरं सांगायचं तर. मेडिकल फील्डसुद्धा त्यातनं काही सुटलेलं नाही आहे. सुरुवातीच्या काळामध्ये स्ट्रगलिंगच्या फेजमध्ये तुम्हाला प्रत्येक पेशंट पकडावा लागतो किंवा प्रत्येक हॉस्पिटलला अटॅच व्हावं लागतं, त्याच्यामुळे थोडंसं धांदल होते की वर्क लाईफ बॅलन्स जमत नाही. म्हणजे माझे पहिली ते चौथीचे मित्र अजूनही आहे आणि मराठी शाळेत शिकल्यामुळे आम्ही आमच्या त्या मॅडमला बाई म्हणायचो, त्या बाई अजूनही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. दुसरं म्हणजे सकाळी उठल्यानंतर मी बॅडमिंटन खेळतो, ती जी एनर्जी मिळते त्याच्यामध्ये नॉन मेडिकलसुद्धा मित्र जमले जमा झालेले आहेत आणि त्याच्यामुळे एक वेगळ्याच आयुष्याचा पैलू आमच्यासमोर येतो आणि त्यांच्याशी टाइम स्पेंड केल्यानंतर दिवस आणखीन खूप चांगला जातो. आणि मेडिकल फील्ड इतकं चॅलेंजिंग होत चाललं आहे की त्यावेळेस तुम्हाला तुमचा बॅलन्स सांभाळून पेशंटवर उपचार करायचे असतात किंवा पेशंटवर सर्जरी करताना तुम्ही तुमचा तोल ढळू देणं शक्य नाही आहे. मग अशा वेळेस काहीतरी गाणं गुणगुणत राहणं, गाणं ऐकणं, चांगले पिक्चर्स बघणं, ट्रायल नक्की बघेल मी. <laughs> तर ह्या सगळ्या गोष्टींमधनं काय होतं की एक वेगळी ऊर्जा येते आणि तुमचं थोडंसं तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये जाऊन थोडंसं मन रमवलं आणि you can again come back to your own field आणि Go for your battle असं आहे.
वाईब मीडियाच्या आमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात आणि पॉवर प्लेअर म्हणून आम्हाला खूप काही छान सांगून गेलात, यासाठी तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
आज आपण भेटणार आहोत रामोळे I hospital नाशिकचे डॉक्टर अभिजित रामोळे यांना. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
Vibe media presents power प्लेयर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हो, thank you madam.
आपल्या गप्पांची सुरुवात मी एका गंभीर आरोपाने करणार आहे. चष्म्याचे जे मेकर्स असतात त्या सगळ्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे की तुम्ही स्पेक्टॅकल फ्री लाईफ सुरू सुरू केलेलं आहे अनेक पेशंट्सच्या आयुष्यात आणि त्यामुळे त्यांचं नुकसान होतंय, हे बरोबर नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण बाकीचे पेशंट्स खूप खुश आहेत. तर तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल आणि स्पेक्टॅकल फ्री लाईफ?
हा नवीन कन्सेप्ट आहे मॅडम की स्पेक्टकल फ्री लाईफ. आता स्पेक्ट आपल्याला हा बऱ्याच कारणामुळे नको असतो. त्यातलं महत्त्वाचं कारण आहे की जसं एक प्रोफेशन आहे, आमच्याकडे यंगस्टर्स येतात की जे आर्मीसाठी त्यांचा इंटरव्ह्यू देऊन आलेले असतात आणि फिजिकल एक्झाममध्ये त्यांना फेल झालेले असतात कारण चष्मा आहे आणि त्यांचं करिअर तिथे जे असतं ते करिअर त्यांचं कुठेतरी ऑन होल्ड होतं.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि ते जेव्हा आमच्याकडे येतात आम्ही चेहरा बघतो, खूप टेन्स असतो आणि जस्ट ते म्हणतात की ह्या चष्म्याचं तुम्ही काही करू शकता का, आणि आम्ही उत्तर देतो की हो, आम्ही तुमच्यासाठी काही करू शकतो. त्यांच्यासाठी आम्ही लॅसिक सर्जरी डिझाईन करतो. लॅसिक सर्जरी होते आणि सर्जरी झाल्यानंतर ते विदाऊट स्पेक्टिकल त्यांना जी नॉर्मल सिक्स सिक्स विजन आहे ते वाचू शकतात. की असे कितीतरी पेशंट आहेत की त्यांचं आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे.
डॉक्टर, मी तुमचा अभ्यास जेव्हा करत होते तेव्हा मला शून्यच मोजता येईनात.
या
तुम्ही आजपर्यंत इतकी ऑपरेशन्स केली आहेत आणि इतक्या लोकांना दृष्टी दिलेली आहे, तर दहा नाही, शंभर नाही, एक हजार, दहा हजार, एक लाखहून अधिक पेशंट्सना तुम्ही दृष्टी दिलेली आहे.
हो.
म्हणजे किती डोळ्यांमधले अश्रू तुम्ही थांबवलेले आहेत, किती आशीर्वाद तुम्ही कमावलेले आहेत.
हो.
कमालीची गोष्ट आहे ही. म्हणजे वाचताना अभिमानाने डोळ्यात पाणी येतंय की किती तुम्ही एवढ्या तरुण वयात इतकं मोठं यश संपादन केलेलं आहे.
हो, म्हणजे एक खूपच असं टचिंग आहे. म्हणजे मलाही ती म्हणजे फार फॉर्च्युनेट समजेल की मला तशी केस मिळाली. एके दिवशी काय आलं की काही रिलेटिव्ह आले माझ्याकडे आणि ते सांगायला लागले की आमचे बाबा आहेत, त्यांना आता दिसायला खूप कमी झालं आहे.
हम्म.
मी म्हटलं काही हरकत नाही, तुम्ही घेऊन या.
हम्म.
पण ते म्हणाले की त्यांचं वय आहे शंभर, म्हणजे त्यांनी त्यांची शंभरी पार केलेली होती. त्यांना एक्झॅक्ट माहीत ते म्हणाले एकशे एक किंवा एकशे दोन त्यांचं वय आहे. मग त्यांनी पण रिलेटिव्हनी प्रयत्न केले, त्यांचं आम्हाला फिटनेस मिळाला, बाबांचं आम्ही ऑपरेशन केलं आणि मध्ये बराच काळ लोटला. एक दिवशी रिलेटिव्ह आले, सर असं असं बाबा गेले. मलाही थोडंसं वाईट वाटलं. म्हटलं काय झालं? नाही म्हणे की आम्ही तुम्हाला हे सांगायला आलो की ऑपरेशन केल्यानंतर बाबा जगले आणि त्यांना शेवटपर्यंत दिसत होतं, आणि ऑपरेशन केल्यानंतर त्यांना चांगली दृष्टी मिळाली. आणि म्हणजे ती माझ्या आयुष्यातली घडलेली गोष्ट. म्हणजे मी खूप ऑपरेशन्स केले मॅडम, म्हणजे अगदी लहान बाळांचे पण ऑपरेशन्स केले, अगदी चार महिन्याच्या बाळांचे ऑपरेशन्स केले, खूप क्रिटिकल सर्जरीज केल्या, ट्रॉमास केले. पण ही जी गोष्ट होती म्हणजे मी माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात एवढं वयोवृद्ध असं केलेलं एकच ती शस्त्र, म्हणजे हजारो शस्त्रक्रिया होतात, पण ही शस्त्रक्रिया अशी होती की जी मला कुठेतरी स्वतःला टच करून गेली. म्हणजे ती अजूनही मला असं भरून येतं सांगताना.
खरंच आहे, कारण वयाची शंभरी गाठलेली माणसं सुद्धा आज भेटायला मुश्किल आहेत. पण अनेक ऑप्थल्मॉलॉजिस्ट आहेत जे आज करिअर करू इच्छितात, इंडिपेंडंट प्रॅक्टिस करू इच्छित आहेत.
हो,
त्यांना भारतात कितपत स्कोप आहे? त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल नवीन स्टुडंट्सना?
भारतामध्ये खूप स्कोप आहे, कारण आपलं पॉप्युलेशन खूप जास्त आहे आणि आपल्याकडे खूप डॉक्टर्सची आज गरज आहे की जे लोकांना खूप चांगल्या प्रकारे ट्रीट करतील. आता यंगस्टर जे डॉक्टर्स येतात त्यांना मी सगळ्यात पहिल्यांदा हेच सांगेल की तुम्हाला ह्या फील्डची खूप आवड असणं गरजेचं आहे आणि हे क्षेत्र खूप छान आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला सगळं मिळतं. म्हणजे तुम्हाला तिथे मेडिसिन पण आहे, तुम्हाला तिथे सर्जरीज पण आहे. सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये सामाजिक एक आस्पेक्ट जो आहे हा खूप मोठा आस्पेक्ट आहे. कोणालाही दृष्टी देणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ते काम आपण करतो.
बरोबर आहे,
तर ह्या अशा ह्या नोबल प्रोफेशनमध्ये तुम्ही येताय तर तुम्ही तशी तयारी करून येणं गरजेचं आहे.
ज्यात आंतरिक समाधान पण आहे खूप.
की खूप मोठं समाधान आहे. रिसर्चला इथे खूप मोठा स्कोप आहे.
वाव आहे. हे कॉईन होत राहो आणि अनेकांना तुमच्या अनुभवाचा, तुमच्या स्किल सेटचा खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग होवो हीच आमची सदिच्छा. Thank you so much doctor.
Thank you so.